टेन्शन आलं यार, कुठून पैसे जमा करायचे? दोन दिवसात पैसे हवेत आणि यार कोणच पैशाची मदत करा तयार नाही. काय करू आणि काय नको समजत नाही. रोज एकेकाला फोन लावतो पण सगळे कारण देतात ते. सगळ्यांना असं वाटतं की ह्याची लाईफ लय भारी आहे, पण कसली यार लाईफमध्ये नुसतं दुःख आणि दुःखच भरलेत. कधी हे काम आलं कधी ते काम आलं की ह्याच्यात पैसा जातो की किंवा त्याच्यात पैसा जातो, पण कोणाला काय कदर नाही आणि काय नाही. आपण ज्याची कदर करायला जातो तो आपली इज्जत काढतोय आणि दुसऱ्यांना आपण मदत करतोय पण तो आपल्याला मदत करत नाही. ह्याच्यावरनं कळायला लागलं की यार कोण आपलं आहे आणि कोण नाही. प्रत्येकाला फोन लावतोय पण एक पण मला कोण मदत करायला उभा राहत नाही. ठीक आहे, आता एकच बघूया लास्ट पर्याय, कोण उचलला दिला तर ठीक, नाहीतर नाही. हॅलो, अरे ऐक ना भावा, मला थोडी पैशाची गरज होती रे. बघ ना यार, काहीतरी ॲडजस्ट कर ना प्लीज, मला खूप गरज होती. हवे तर मी तुला दोन किंवा तीन दिवसात परत करतो, पण मला खूप गरज आहे यार. काय नाही होऊ शकत भावा? मी पण या टायमी तुला एकदाच मदत केलेली, पण तू आता या टायमी मला मदत नाही करू शकत. ठीक आहे, काय हरकत नाही रे, पण खरंच खूप गरज होती. बरं ठीक आहे, काय झालं तर मला सांग, मला खूप गरज आहे. ओके चालेल. नेहमीप्रमाणे सगळ्यांनी एकच कारण दिलं, नाही आहे म्हणून, तिथे जातोय तिथे जातोय, इकडे पैसे गेले त्याला आत्ताच दिले. बरोबर, आपल्याच टायमी का असं होतंय? आपण पैसे मागतो ही चुकी आहे की आपण ह्यांच्याबरोबर मैत्री करून ह्यांना मदत करतो ही चुकी? वेळाला कळतंय नक्की की बाबा कोण आपलं आणि कोण नाही. जाऊन दे, परत एकदा आपण कुठेतरी काहीतरी बघू. चल.